हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज भरपूर दिवसातून म्हणजे चांगलं तीन दिवसातून व्हिडिओ बनवते, कारण मला वेळच नाही भेटला. कारण मला लावणी साड्या होत्या दोन तीन अर्जंट कस्टमर होते, एक ब्लाऊज होता त्याच्यावरचा फॅन्सी डीप नेकमध्ये, पण त्याचा पण व्हिडिओ मला बनवता आला नाही, कारण खूप अर्जंट होतं, लवकर द्यायचं होतं ते. त्याच्यानंतर आज सकाळी पण एक अर्जंट होता, काल पण अर्जंट ब्लाऊज असल्यामुळे मला काल पण व्हिडिओ शूट नाही झाला, आज पण नाही झाला. तर तोच व्हिडिओ मी तुमच्यावर आता म्हणजे काही बरेच दिवस झाला तो व्हिडिओ नाही शूट केला, मी करावा. तर आज मी काय ब्लाऊज शिवले ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे बघा, खूप सुंदर अशा साड्या, त्याच्यावर बघा हा ब्लाऊज आहे, थ्री फोर स्लीव्ज आहे. तर ह्याची स्लीव्ज थ्री फोरमध्ये आहे, खाली बॉर्डर लावलेली आहे आपण इथेही. त्याच्यानंतर हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, पूर्णतः पूर्णतः प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर असे छानशी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर हुकं वगैरे तर नाही झाला झाले अजून लावायचे, पण नक्की मी करेल हुकं वगैरे लावून दाखवेन. तर पुढून बघा हा असा प्रिन्स कट शिवलेला आहे. तर हा एक ब्लाऊज झालेला आहे. त्याच्यानंतर म्हणजे हा काल कंप्लीट झाला होता, पण त्याला नॉड वगैरे फिटिंग वगैरे तो राहिलाच होता. त्याच्यानंतर तो डिझायनर एक गुलाबी कलरचा जो अर्जंट होता तो शिवून दिला. त्याच्यानंतर हा एक शिवला. तर हा हे चार एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि काय झालेलं आहे एवढ्यात सध्या खूप संक्रांतीसाठी गिऱ्हाईक आलेलं आहे, त्याच्यामुळे मला वेळ भेटा नाही व्हिडिओ करण्यासाठी. गोट देऊन गोळा गोल, कारण ह्या कस्टमरला असेच लागतात प्रिन्स कट आणि थ्री फोर स्लीव्ह. त्यांचे सगळे ब्लाऊज असेच असतात, डिझाईन वगैरे काही नसतं, डिझाईन करतात पण आरी वर्कमध्ये डिझाईन त्यांना आवडते, पण हे सिम्पल साड्यात जरा काटापदराचे पण आहेत, त्याच्यामुळे त्यांनी काही त्याला डिझाईन केले नाही, कारण त्यांना रेग्युलर सारखेच आवडतं. तर त्याच्यानंतर हा तिसऱ्या नंबरचा ब्लाऊज आहे, हा पण खूप सुंदर ब्लाऊज आहे, पिंक कलरमध्ये आहे. तर मी अगोदर ह्याला पिना लावून घेते, जेणेकरून तुम्हाला समजेल कसं शिवलं आहे ते. तर बघा पाठीमागे गोल गळा, नॉड, याचेच नॉड, ह्या कस्टमरची चॉईस आहे की ज्या कपड्याचे असेल त्याच कपड्याची नॉड बनवा. तर असं पण कस्टमर भेटतात आपल्याला, त्यांच्या चॉईसनुसार आपल्याला शिवून द्यावं लागतं. पुढून प्रिन्स कट आहे, काटापदरामध्ये असल्यामुळे थ्री फोर स्लीव्ज आहे, तिला तसेच आवडते, शॉर्ट बाही आवडत नाही. ही या कस्टमरचे सगळे ब्लाऊज असे असतात. तर हा पिंकमध्ये एक म्हणजे हे तीन आणि आता नंतर बघा बघा हे पाठीमागचं शिवून ठेवलेलं आहे. तर हा स्टिच करायचा राहिलेला आहे. हा पण त्याच कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर हा अर्धा शिवला आहे, आता उद्या आल्याच्या नंतर पूर्ण करेन. तर असे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.